एका ऐतिहासिक जागेच्या विक्रीने पुण्यावरच नाही तर राज्यभरात भूकंपासारखा परिणाम केला. एका शक्तिशाली नेत्याच्या नावावरून सुरू झालेला हा वाद इतका मोठा आहे, तो केवळ आर्थिकच नव्हे तर सामाजिक आणि धार्मिक विस्फोटक ठरू शकतो. या प्रकरणात कोणताही धोका कमी नाही, कारण या संघर्षात सामील आहेत राजकीय बाजू आणि गुंतलेले आहेत हजारो लोकांच्या भावनांचे प्रश्न. हे वास्तव आणि राजकीय लढाई काय आहे हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि आपण पाहत आहात Satte Pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. हा वाद मुख्यत्वे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी जोडलेला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी आरोप केलाय की मुरलीधर मोहोळ यांच्या भागीदारीत असलेल्या गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीने पुण्यातील मोक्याच्या तीन हजार कोटी रुपये किमतीची जागा फक्त दोनशे तीस कोटी रुपयात हडप केली आहे. या व्यवहारामुळे या जागेचा सामाजिक आणि धार्मिक महत्वाचा आर्थिक दुरुपयोग होण्याचा गंभीर संशय व्यक्त केलाय. राजू शेट्टी यांनी मुरलीधर मोहोळ यांना तुम्ही पैलवान आहात, मी कोल्हापूरचा आहे, जो आडवा येईल त्याला तुडवून सोडणार नाही असा जबरदस्त इशारा दिलाय. हा इशारा या प्रकरणातील गंभीरतेचं आणि तणावाचं निदर्शक आहे. ते म्हणाले, मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनावर अजून विश्वास नाही आणि व्यवहार रद्द होईपर्यंत हा संघर्ष कायम राहील. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जैन समाजाशी संवाद साधून या प्रकरणात समजूत घालण्याचा प्रयत्न केला. मात्र जैन समाजाने या जागेचा विक्रीवरील आपला प्रचंड संताप व्यक्त करत पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्याची हाक दिली आहे. जैन समाजाला या जागेचा सामाजिक आणि धार्मिक संदर्भ फार महत्वाचा आहे आणि त्यांचा विश्वास आहे की जागा खरेदी अतिक्रमणाच्या या वादातून वाचली आहे. ही जागा खरेदी आणि अतिक्रमणाच्या या वादातून वाचली पाहिजे. ही जागा म्हणजे पुण्यातील शिवाजीनगर परिसरातील दिगंबर व श्वेतांबर जैन बोर्डिंग हॉस्टेलची जमीन आहे. या जागेची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न साली हिराचंद नेमचंद दोशी यांनी केली होती. पुढील काही काळात या जागेवर नियंत्रण ठेवून संरचनात्मक विकास करण्याचा विचार केला, मात्र समाजातील काही भागांमध्ये याला तीव्र विरोधही व्यक्त केला होता. अलीकडील काळात ही जागा परस्परांमध्ये हडपण्याचा आणि कमी किमतीत विकण्याच्या आरोपांमध्ये सापडली होती. पुण्याच्या धर्मदाय आयुक्तांनी या विक्रीसाठी मान्यता दिली होती, पण या प्रक्रियेत नियमांची घोर पायमल्ली झाल्याचा आरोप आहे. या सर्व आरोपांमागे मुरलीधर मोहोळ आणि गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला जोडले जात आहे. जैन समाजाने या प्रकरणात प्रचंड निषेध व्यक्त केला असून तो फक्त धार्मिकच नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक दृष्टीनेही अत्यंत संवेदनशील आहे. त्यांनी या जागेची विक्री थांबवण्याची आणि पुरेसे स्पष्टीकरण देण्याची मागणी केली आहे. राजकीय वर्तुळात यामुळे मोठा गदारोळ माजला असून मुरलीधर मोहोळ यांच्या आगामी दिल्ली दौऱ्यावर सुद्धा याचा परिणाम होत आहे. काही राजकीय विश्लेषक असा अंदाज व्यक्त करतायत की या गंभीर आरोपांमुळे त्यांच्या पुढील राजकीय किरदारीवर देखील परिणाम होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं, या वादात वेगवेगळ्या हितसंबंधाची गुंतागुंत कोणत्या प्रकारे पुण्यातील सामाजिक आणि धार्मिक वातावरणावर परिणाम करू शकते? आम्हाला तुमचे विचार कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी बघत राहा Satte Pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ.
नाकातून पाणी, काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.